चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा. ऋणझुणते पुरे, ऋणझुणते पुरे, चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे.
हो.
चला, इथं ड्रॉइंग कॉम्पिटिशन चालू झालेली आहे.
ए यार, इकडे सर, काय नाव आहे तुझं?
आणि जसं जो असा पाय पडतो ना.
चला चल, सही करू.
त्यांची तयारी व्हायची अजून. काय सांगायचंय बाई त्यांना? त्यांना कालपासून सांगते, त्यांना नाही तेवढं कळत. भैया ओ बुला रे आप.
काढायला दिसायची मम्मी.
करू दे चालू, हं, करा. ह्यांना बसू द्या तसंच, नका करू.
तुम्ही सांगताय ड्रॉइंग स्पर्धा ठेवायची, तुमच्याकडे सामान.
हा, राहू दे, राहू दे, तसंच पाहिजे त्यांना, राहू दे.
असं नाही, असं एकामेकाचं काय काय घ्यायचं?
घे आता, घे त्यांच्याकडून घे.
गाडी आहे होय.
तर करतोय, तू कर, कळतं त्याला तेवढं, हुशार आहे तो.
काढा, काढा, चला चला. किती टाइम आहे? अर्धा तास.
हा, अर्धा तास दिलाय, पटकन करा. अरे नाही नाही, यायला लागलाय तो न, कशाला रडतोय तो?
रडायला लागलंय.
अहो, त्यांना किती बी आणून द्या, ते ठेवत नाहीत. हर आठवड्याला पेज बाहेर असतात आमचे गटुड बरोबर.
आता चावी काढतो, टेप लावायची गरज नाही ना.
हा, काढा. ए, जेवले नाही तू अजून? मी बी नाही जेवले, यांना देऊन आले मी आत्ता.
कोण आहे आमच्या उपाशी काढून? कोण?
काढा पटापटा.
नाही, ब्लॅक.
रडू दे. सई, इथं बस ना अशी.
घेतल्या म्हणून येऊन बसायला, नाहीतर येतो जाऊ का तुम्ही संध्याकाळचं?
त्याला पण घ्या तुमच्यात.
नको घेऊ, तसं नाही करू बाळा.
त्याच्या नादानं लागली सगळी कामाला.
काय करू मी?
नको बाळा, दीदी देते थोडा वेळ.
चांगली ड्रॉइंग कॉम्पिटिशन भरली इथं बघा. सपना तू का नाही घेते?
तुम्ही ती क्रॉप करून व्हिडिओ नाही बनवत, तुम्ही ती सगळं मिक्स मिक्सच टाकताय.
नको. सगळंच टाकलंय मी.
चांगलं शिकवलंय आज, ट्रेनिंग दिलं असं मस्त गोल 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 काढायला लागले.
बटरफ्लाय बटरफ्लाय
सुरू केली.
करू दे ग तिला का.
असू दे असू दे बेटा, काढ. तो थोडा गॅप ठेव की असं इकडं बस की त्या माऊली दादाला. हा असं बस बस आता बस.
ए
ए पण या त्यांना त्रास देऊ नको नाही.
<laughs> सूर्यफूल घेऊन
हा
सगळे कन्फ्युज होतील ना ग. वाव, मस्त कॉम्पिटिशन चालू आहे. अरे कितीदा बुजवताय, कितीदा काढताय, टायमिंग होऊन जाईल तुमचा परत. ही पण छान आले. नाही, ही युट्यूबला टाकली ना आपण. इंडिया हा टाकला की परवाचा टाकला नाही, आहे की त्याच्या खालीच लिंक आहे.
परवाचं नाही मला दिसलं हो.
ते तुम्ही त्यांना सबस्क्राईब केलं नाही म्हणून तुम्हाला दिसत नाही.
सबस्क्राईब. हां, इकडं पण छान कॉम्पिटिशन चालू आहे. <laughs> झेंडा बी फडकायला लागला इथं.
Thank you.
अय, निसर्ग चित्र बी आहे की ह्याच्यात. हा, त्यासाठी स्कूलमध्ये झाला असेल ना एकदा तरी. अ- अरे आली नाहीये का ग आज? आली आली आली. आर्या आहे.
आली आली त्याची म्हणते आली आली नाही काही म्हणते आली.
आली का आर्या? आली का?
आली का बाळा आर्या?
कोणती माहिती का तुला?
पिलू, आर्या दीदी कुठले दाखव रे माऊला. कुठे आहे आर्या दीदी? कुठे आहे? कुठं बसले? तिथं बसले होय.
जेवले म्हणलं हो, जेवू लागले म्हणलं की तुम्हाला.
शेवटच्या दिवशी
माझा बाहेर पण नाही गेला.
जेवण झालं का? माझे ताट वाढलं जेवण
झाले बाळा, छान काढलं,
मला माहिती फोटो पाठवायचे. अंड्याची डिलिव्हरी केली हो आज. त्याला अर्ध्या तासात पाठवतो म्हणलं, दीड तास झालं.
मस्त काढले मोहितनी, मस्त काढले. मैथिली पण छान काढले ग मैथिली, मस्त बनवले तू पण. कलर द्या त्याला पटपट.
बघा एक लाख ऐंशी हजार.
ही सगळं गणपतीवाली आहे ती, ती सगळी देशावरचीच आहे ती.
ती बारीक बारीक
सगळी देशावरची आहे ती.
नीलू तर कैलाश पर्वतावर चाललाय.
अरे बापरे.
काय झालं?
हे काय आहे, काल जान्हवीचा फर्स्ट नंबर शिवलिंग काढल्याने झाला, त्यामुळे हे शिवलिंग काढले.
ते ट्रक फिरते एवढं मोठं गोडाऊन. चार एकराचं गोडाऊन आहे.
का शिवलिंग जीता ना.
हा.
मम्मी छान चांगली होती.
नाही, हा नाही, हा का, छान आहे, मस्त आहे, मस्त आहे. स्वरा पण छान काढते बघ. स्वरा मस्त काढलं स्वरा तू पण.
यानं पोस्ट.
होय म्हणा बाई, छान काढलंय बाळा. पण त्याला लाल कलर दिला असताना त्यात पत्र टाकलं असतं आपण.
ए मम्मी, तुझं कोणता कलर?
अ दे आनंद, ऐ
मग तू त्या शिवलिंगच्या जागेला बसला म्हणून तसलंच घेतलं का तू?
ऐका की हे काय वाटतंय नेमकं तुम्हाला?
धर मम्मी, धर.
नाही नाही, छान नाही,
आता घे.
सैनिक वाटतो सैनिक.
असं नाही, मस्त काढलं, मस्त काढलं.
ती खेडेगावात ती पेटी नसती का?
<laughs> डाक
नाही बाळा, छान काढले, छान काढले.
डाक डाक
क्या बोलते उसको?
ओ तो हे काढायला लागलाय ना महादेवाची पिंड काढतोय तो, काढ द्या.
हॅलो, या हमारा टपाल उधर डालो.
Post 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 post
मस्त आहे,
तुम्ही ताट काय तर किडा बिडा पडल.
आमच्या आगे लेकरं एवढी चांगली करायला लागली, तुला जेवायचं पडलं.
मम्मी कसं दिसतंय?
मस्त काढले. सईचं पण मस्त आहे, ड्रॉइंग मध्ये मस्त.
काय आहे इथं लोक या गाड्या ओढते पोरीनं काहीतरी काम आणतोय मला. मला असं वाटायला माझी गाडी दुसऱ्या पार्किंग मध्ये लावू का? असं काय बी ओढतोय हो. प्लग वड, वायर वड.
फाइनल है वो वाला, अभी फिक्स हो गया, उसको कलर कर दे अभी. <laughs> तिसरं आहे त्याचं चित्र.
लय हुशार आहे ते.
माझं चौथा आहे.
ते पप्पाला लटकून दाखव बरं.
काय नाही काढलं.
दाखव बरं एकदा.
झालं, मस्त काढायला लागलेत सगळे छान छान.
हो, उधर भी शिवलिंग बनाया उसने भी.
नहीं, लेकिन उसने गणपति तो थोड़ा ऐड किया इसने कुछ. चला मस्त, नाही मस्त केलं बाळा, का चांगलं रंगव त्याला छान सुंदर.
मला त्याला कलर करायला सांगायचं
झगड़ा कौन करेगा अभी?
हे करू नको.
झगड़ा कौन करेगा?
मस्त काढले, छान काढले,
रेड कलर बी द्यायला लावा.
मस्त काढले बाळान माझे. अरे का काढतोय मोडतोय, एकदाच काढ ना, टायमिंग होत आलाय, दहा दहा बरं तेच करतोय.
ते तू गणपती काढला. तू काय त्या पानावर असं टिंब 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 देऊन असं ते पहिलंच करून आली नाही ना घरात ना, परत जोडायला लागलं.
नाही नाही, आता पेन आणलाय की त्या पेपर आणलेत त्यासाठी त्या उशिरानं चालू झालंय की त्यांचं. तर स्वराच्या मम्मीला पेपर आणायला लावलेत मी, ती बी नव्हते. ती प्रॅक्टिस झालेली आहे त्यांची बहुतेक स्कूलमध्ये.
ए नाही मम्मी, मी एकदाच व्हिडिओ बघितलेला. यांनी काय केलं माहितीये का?
बरं बरं, छान काढलं.
याचं त्याने त्याचं त्याने बघून करत आहे.
ए लिलो, थोडा तर पांढरा जागा ठेवते का?
हा का?
हा.
छान केलंय, मी गाणे म्हणले.
बावीस
अगं तिथेच बसा, मग नंबर काढणार ते.
चोवीस आहेत ना?
हा, बस झालं.
तेल नाही द्यायचं बघायचं आणि पुन्हा वापस घेऊन यायचं आपल्याला.
बावीस मला एक तेवीस. अजून कोणाचा तुम्हाला प्रश्न?
तुम्ही कोणतं चित्र काढलंय? तुम्ही कोणतं काढलंय?
मी
हा.
तुमचं धरलं का? हे हे चित्र काढणार आहे. पेन्सिल काढणार आहे इकडं तिकडं.
अरे काकांनी छान मस्त बिस्किटचे पुडे आणलेले आहेत.
काय झालं तिथं? तुमची पण काय भारत भारताची गाडी जास्त लावते, झेंडाच काढलं.
ज्याची त्याची इच्छा पण मस्त, म्हणजे सगळे सहभागी झालेत, भारी वाटतंय.
सगळे झेंडे काढले.
सगळे झेंडे तिकडे झेंडा फडकवल्यात, तिथं गणपती बाप्पा अवतरल्यात, तिथं शंकर अवतरल्यात. मस्त काढा पटकन, दहा मिनिटात राहिल्यात रे बाबांनो तुमच्याकडं.
हे चालूच नाही झेंडा.
तिसरा आहे.
पाणी पिणार आहे?
शंभर टक्के जिंकणार.
मस्त काढलं बाळाने, छान काढलं गणपती बाप्पा. का नेता तिला? अच्छा अच्छा, सही आहे बाळा. परत पटापटा आवरा.
बिघडवलं नाही कुणाचं, काल रांगोळी बिघडवत होता.
भैयाचे बिस्किट सेल झाले भरपूर.
इथं भेटले ना आता सर्वांना देण्यात येणार आहेत.
तुम्ही
स्कूलमध्ये आम्ही
हा बघितलं ना. अच्छा,
स्टेटस दिसतं माझं तुम्हाला.
हो दिसतं की आहे की तुमचा नंबर माझ्याकडे.
ब्लॅक कलर दे ना.
कसं असतंय, रेल्वे स्टेशन दूर का करायचं असतं? कारण रिक्षावाल्याला
काय खा की.
तुझ्या मला
ए, झालं का काय करायचं?
झालं ना ग.
ओके, टिक टिक चालू करणार मी आता.
Tick, tick, three.
Tick tick four, tick tick five, tick tick six, tick tick seven, tick tick eight, tick tick nine, tick tick ten. Finish. Stop करा आता सगळं. Stop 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 stop. मस्त काढलंय स्वराने पण, सईनी पण छान काढलंय,
तू काय काढलं ग? तू काय काढलं बाळा? ठेव की सरळ ठेव की असं.
मस्त काढलंय. नीलूना पण आमच्या हे छान काढलंय. काय काढलंय हे?
महादेवाच पिंड.
महादेवाची पिंड. तू बघू काय काढलंय. तू पण मस्त काढले, तू पण छान काढले. बघू. वाव, गणपती बाप्पा पण छान आहे, हे पण छान आहे. मस्त मस्त, हम्म, मस्त काढले. हा वाव, मैत्रिणी पण छान काढले.
सध्याच्या काळात मोबाईलचं युग आहे, इंटरनेट, वायफाय, फेसबुक.
इकडं काय झेंडा फडकत होते का सगळे? वाव, छान काढलाय तिरंगा पण मस्त काढलाय. वाव, किती मस्त काढले सगळ्यांनी, छान छान काढले.
त्या दोघी
म्हणजे त्यांनी जरा बारीक काम पण केलं.
काम केलंय, बरोबर आहे.
आणि एफर्ट्स पण.
मैथिली आणि ती कोमल. हा.
म्हणजे मैथिली आणि तू कोमल ना?
हा. हा.
ओके.
आणि ह्या दोघांना दुसरा आणि तिसरा.
हम्म, असंच करावं लागणार.
एक कपाळ होतो.
कपाल
टपाल का बसा, घरी जाऊन आम्हाला रातभर ऐकावं लागेल किरकन परत टपालाच.
जाऊ द्या बाबा. यांचे पत्राला नाव त्याला.
आता हे नाही, पण ऐका कसं माहिती का, मला आता ना हे विधी म्हणजे नाही का पुराण त्यांच्या पुस्तकात लिहून ठेवावं लागणार आहे, शंकराला टपालच म्हणतात.
मला आ, तुम्ही एक काम करा, ऐका ऐका, सकाळी घुगऱ्या बनवणार ना.
कुठल्या कुणी जरी सांगितलं ना. हा. पण नाही का आ- कुणी शिकवलं
मी आता मी रस्त्याने कुठे चाललो तर मी अं, मंदिरात जाणार.
जा तू वाटतंय का?
टपालाला जायचं म्हणायचं.
हा, सांगा ना सकाळी.
मस्त झालं माझ्या बाळाचं, छान झालं, छान.
जा.
अरे बसा ना, अजून नंबर डिसाईड चालू द्या व्यवस्थित. अगं थांबा की.
माझी ड्रॉइंग. अरे सरक ना. अरे व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे.
होय होय, सॉरी तेजल,
हो, पाच मिनिटात जिकडे तिकडे करा.
असं इकडे उसकी नजर.
ए, नैतिक मायरा, अरे नैतिक
कोमल आणि मैथिली हा फर्स्ट क्रमांक आहे.
दुकान पे. ए ए देख रहा है क्या नहीं देखा बता नैतिक.
आणि सेकंड असावं.
हाँ देखा देखा, दो बार देखा. हाँ देखा. अशी चिक्क मोत्याची मा
माझी सेकंड.
अशी चिक्क मोत्याची माळ
जनरल सगळे.
नैतिक. अशी चिक्क मोत्याची माळ घेणार.
बिस्किट घेऊन जावा, बिस्किट.
झालं का?
बिस्किट घ्या सगळे.
अरे बिस्किट घ्या ना.
ऐका ना, एक गाणं लावतो, फक्त डान्स करा.
दोन मिनिटात चालू द्या, घरी उशीर झाला एक तर. हे जाते. इकडे या की इथं.
जावा, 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 नाचा, नाचा.
मला दिवसभर
त्या मी शूटिंग काढतो द्या.
थांब जरा.